Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
अजितदादा पवार यांची मुंबईत महत्त्वपूर्ण बैठक. सांगली महापालिका निवडणुकीसाठी रणनीती ठरवली. मोहन वनखंडे यांच्या उपस्थितीने चर्चांना उधाण. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुंबई येथे महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत सांगलीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांसमवेत आगामी निवडणुकांसाठीची रूपरेषा निश्चित करण्यात आली. यावेळी पक्षाच्या ध्येय धोरणांवर सविस्तर चर्चा झाली असून जुलै महिन्यात सांगली जिल्हा व शहरात अजितदादांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य मेळावा घेण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीत विधान परिषदेचे विद्यमान आमदार इद्रिस नायकवडी, सांगली शहराध्यक्ष पद्माकर जगदाळे, कार्याध्यक्ष जमीलभाई बागवान, मोहन वनखंडे, सागर वनखंडे, प्रदेश सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी, प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, सांगली विधानसभा अध्यक्ष वीरेंद्र थोरात, युवक शहराध्यक्ष आकाश माने, विधानसभा संघटक प्रसाद पाटील, जयंत जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत काँग्रेसचे मोहन वनखंडे हेही उपस्थित होते आणि त्यामुळेच सांगली जिल्ह्यातील राजकारणात नवे तर्कवितर्क सुरू झाले आहेत. आधी भाजप व नंतर काँग्रेसमध्ये कार्यरत राहिलेल्या वनखंडे यांची अजितदादा यांच्या बैठकीत झालेली उपस्थिती ही राजकीय रणनीतीतील संभाव्य बदलांचे संकेत मानली जात आहे. विशेषतः सांगली जिल्ह्यावर अजित पवार यांचे वाढते लक्ष, आगामी महापालिका निवडणुकीतील संघटनात्मक तयारी आणि नेत्यांची फेरफार ही पावले लक्षात घेतल्यास मोहन वनखंडे यांची उपस्थिती लक्षवेधी व अर्थपूर्ण ठरत आहे.